या भीतीपोटी या निवडणुका कशा घेतल्या जातील अशा प्रकारची शंका आहे. आणि निवडणूक आयोगावर आम्ही मोर्चे काढले होते. मग शिवसेना उद्धव ठाकरे होते, मनसे होते, आम्ही होतो, सगळ्यांनी मोठा मोर्चा काढला आणि त्यांना जाब विचारला आणि त्यांच्या तोंडून एकही शब्द येत नव्हता. केंद्र सरकारचा निवडणूक आयोग होतो बोलत होते, राज्य सरकारच्या निवडणूक आयोगाचा असलेला अधिकार आहे, राज्य निवडणूक आयोग सांगत होतं केंद्राचा अधिकार आहे. एक शंका एवढीच आलेली आहे की फक्त उमेदवाराला काल चिन्ह भेटले, आपला तर तुतारी आहे त्यामुळे काय प्रश्न नाही. काही लोकांना चिन्ह काल भेटल्यानंतर ते प्रचार कधी करणं हा प्रश्न आहे. म्हणजे अशा प्रकारे सरकारच्या दावणीला बांधलेला निवडणूक आयोग आहे का? तर लोकशाही कुठं राहते? या देशामध्ये माझं मत माझ्या माणसाला मिळतं का नाही ही शंका व्यक्त होत असेल तर ही लोकशाही नसल्यामुळे हुकुमशाही झाली आणि हळूहळू मी सांगेल तशी सत्ता आणण्याचं जे समीकरण या देशामध्ये आहे त्याच्या विरुद्ध लढायला पाहिजे म्हणून हे पाच शिलेदार मी उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण हा कार्यकर्ता माझ्यासाठी रात्रंदिवस पळालेला आहे हो. ही भले महाराष्ट्राचा नेता झाला असेल, मला अभिमान आहे. या ठिकाणाहून अनेक वेळा माझ्या सभा झाल्या, या ठिकाणाहून माझा अध्यक्ष झालेला सत्कार सुद्धा सर्वसामान्य डोंगर कपारीतल्या असलेल्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये केला. आजही मला अभिमान आहे. मी आज फिरत होतो, साधी साधी वयस्कर माणसं, जुनी माझ्या काळातली साळुंके गुरुजीपासून सगळ्यांना मी भेटलो. त्यांच्या चेहऱ्यावरचं प्रेम बघितलं ना, वीस वर्षानंतर सुद्धा हे प्रेम माझं जिवंत राहत आहे, ही शशिकांत शिंदेची पोचपावती आहे. सत्तेच्या स्वार्थासाठी अनेक नेते मला सोडून गेले, अनेक कार्यकर्ते सोडून गेले, बरेच लोक या ठिकाणी सोडून जात असताना हे सगळे प्रामाणिक लोक तुम्ही राहिला आणि म्हणून ही निवडणूक लढवण्याच्या संदर्भात आपण निर्णय घेतोय.
मी काय कोणावर टीका करणार नाही, पण मी दरवेळेला सांगतो, माझ्या डोंगर कपारीतल्या लोकांना राजकारणामध्ये स्थानच नव्हतं. अगदी जीजी कदमांपासून अनेक लोकांनी नेतृत्व केलं, पण जिल्ह्यातल्या असलेल्या मातब्बर मंडळींनी या नेतृत्वांना आणि या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या लोकांना कधी वाढवलंच नाही. अपवाद फक्त शशिकांत शिंदे ठरला. या ठिकाणी मी सांगितलं, दोन फक्त सदस्य जिल्हा परिषद असताना सुद्धा उपाध्यक्ष, शिक्षण सभापती करण्याचा मान सुद्धा आणि इतिहास सुद्धा मीच घडू शकलो. बँकेमध्ये सुद्धा दोन दोन तीन तीन संचालक येण्याचा इतिहास सुद्धा मीच करू शकलो, कारण मी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. आणि शरद पवारचा पाईक म्हणून राज्यामध्ये हळूहळू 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 राजकीय वजन वाढवण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यामधल्या लोकांना कधी एखादा माणूस प्रस्थापित लोक आहे, प्रस्थापित ही लोक आहेत, आणि उघड बोलतो मी का अजून माझं काही नुकसान करू शकत नाही. जेवढं करायचं तेवढं केलं त्यांनी. मी त्या दिवशी गांधी मैदानावर बोललो, ही प्रस्थापित लोक आहेत ना, कोणाच्या हद्दीत जात नाही आणि कोणाच्या हद्दीत शिरलं तर त्याला सोडत नाही. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या असलेल्या राजकारणाला कटशा करण्याचा प्रयत्न जो कोणी करतो त्याला थांबवण्याचा प्रयत्न होतो. हा मतदारसंघ जर फुटला नसता तर मला कोणाच्या बापाला थांबवण्याची ताकद नव्हती, एवढं मला अभिमानाने सांगायला लागेल. कामं एवढी केली हो, या आठवड्यात या बाजाराला येणाऱ्या माझी मायमाऊली मी बघितलेली आहे, शाळेला येणाऱ्या विद्यार्थी बघितलेले आहेत. बालेकरला विचारा, खालून रस्ता करून दिला. बरेच लोक म्हणाले शाळा काढली, कॉलेज काढले, सोळाशे विद्यार्थी आज शाळे कॉलेजमध्ये शिकतायत. काय होतं या तालुक्यात? मतदारसंघ विभागला नसताना तर जिल्ह्यातला एक नंबरचा तालुका करण्याची ताकद शशिकांत शिंदेची शंभर टक्के होती. आणि हे मनापासून बोलतो मी, काय राजकारणासाठी बोलत नाही. दहा वर्षापासून कामं केली गेली म्हणून सांगितले कोणी, मी काय त्याच्यावर बोलणार नाही.
पंडित तुम्हाला माहिती आहे, ग्रामीण रुग्णालय शशिकांत शिंदेने आणलं, पोलीस स्टेशन शशिकांत शिंदेने बांधलं, कोर्ट इथं होतं ते शशिकांत शिंदेने बांधलं. महाराष्ट्रातल्या पहिले फक्त दोन ते तीन बीओटी तत्वाचे एस टी स्टँड मेढ्यामध्ये आणून बांधण्याचं काम सुद्धा शशिकांत शिंदेने केले. इतक्या शासकीय इमारती ज्या झाल्यात ना, बोलतो बोलतो त्या मी आणल्या. त्यानंतर एक इमारत आणलेली सांगावी, नगरपंचायतीचे तरी इमारत आणायला पाहिजे नव्हती, ते जाऊन द्या लांब, निकषात बसत नव्हता मेढा मोहाट पूल. आता मेढ्याची बाजारपेठ विकली पाहिजे म्हणून पवार साहेबांनी विजयदादांकडून मेढा मोहाट पूल केला. हत्ती आणला होता आपण तेव्हा, पवार साहेब आले होते, विजयदादा आले होते. अनेक योजना होत्या. आमचा पर्यटन तीर्थ क्षेत्र वगैरे असं विकसित करण्याचा प्रयत्न होता. म्हणून या असलेल्या मेढा नगरीला गेल्या पाच दहा वर्षामध्ये एक शासकीय इमारत आणलेली दाखवून द्यावी, आणू शकत होते. या केंद्रातून राज्यातून अनेक प्रकारच्या योजना येतात, अनेक विद्यापीठे येतात, अनेक विद्यालय येतात. I T I सुद्धा मीच केली. I T I मध्ये कौशल्य विकास झाला का नाही आता मी बघतो. राज्याची योजना आहे कौशल्य विकासाची. सत्तेमधल्या लोकांना माहिती का नाही मला माहित नाही, पण नगरीमध्ये आहे तोच प्रकार आहे ना, इकडं वाढलं ना तिकडं वाढलं, स्मशानभूमी पण नाही. काय बदल झाला दहा वर्षात मला सांगावा. एक रस्ता झाला म्हणजे शहरीकरण येत नसतं. शहरीकरण येण्यासाठी त्याला डेव्हलपमेंट करावं लागते, विजन लागतं. आणि हे विजन करण्याच्या बाबतीमधला दूरदृष्टीपणा ज्याच्याकडे असतो ना तो ते काम करू शकतो. आणि मी आपल्याला विनंती करेल, ही सुरुवात आहे पाच लोकांची. हृदयापासून प्रेम लागतं त्याला, हृदयापासून, मातीची प्रेम हृदयापासून लागतं आणि त्याप्रमाणे तळमळ सुद्धा लागते. मुंबईतला माथाडी कामगार हा या दराखोऱ्यामध्ये आहे, त्याच माथाडी कामगारांचं मी नेतृत्व करतो. ही बांधिलकी तर आहेच.
अनेक योजना आणू शकतो आपण, अनेक शहरीकरणाच्या संदर्भातल्या अनेक योजना आणू शकतो. मला वाटतं मी प्रकाश कोकरे इथं नाही आहे, कांतीभाई देशमुख आता इथं नाही आहे, परंतु मला वाटतं आपण त्या कृष्णापुरेच्या जागेच्या ठिकाणी त्यावेळेला आपण एक गार्डन करण्याचा प्रस्ताव दिला होता. जलसंपदा खात्याची ती जागा होती, तिथं गार्डन करायचं आणि तिथं आपल्या मेळाच्या लोकांना एक गार्डन चांगल्या प्रकारे करून बसण्याची फिरण्याची सोय करायची, ज्येष्ठ नागरिकांना वाचनालय किंवा एक बसण्याचं आपल्याला हे करायचं, अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलं होतं. हे मला अजूनही आठवणीत आहे. हे असे बारके बारके मुद्दे घेऊन आपण काम करत होतो. बाजारपेठ वाटली पाहिजे, वाढली पाहिजे, कशी वाढणार? आणि म्हणून मी आपल्याकडं काही घेऊन आलेलो आहे. ही कोणाच्या विरोधातली लढाई नाही, ही लढाई मातीची आणि भूमीच्या अस्तित्वाची आहे. काही लोक म्हणाले दोन हजार एकोणतीसला मी कुठे जाणार नाही, काय करणार नाही, त्यांना शुभेच्छा माझ्या आहेत. पण दोन हजार एकोणतीसला जावलीचाच आमदार होईल मी तुम्हाला आज सांगतो. आपला स्वाभिमान जरा ठेवावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आपले पराक्रमाची गाथा आपली आहे. काही फितूर झाल्यास ते सोडून द्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आपण मावळे आहोत, दऱ्याखोऱ्यातली माणसं आहोत, प्रामाणिक आहोत. आणि हा प्रामाणिकपणा ठेवत असताना सांगतो, विसंबून राहून राजकारण करू नका, स्वावलंबनाने राजकारण करण्याला शिका. आणि जर स्वावलंबनाने राजकारण करायचं असेल ना, तर इतिहास घडवण्याची ताकद ठेवा. वरचे कुठे गेले तरी खालची जनता आपल्यावर याचा विश्वास तुम्ही मनामध्ये निश्चितपणाने ठेवा. आणि ते ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, एक संधी एकदा चढावर होऊन जाऊ द्या, चला चढावर होऊन द्या. माझा आज आव्हान आहे इथं, माझे पाच नगरसेवक निवडून द्यायचे आणि त्या नगरसेवकांच्या वार्डामध्ये कमी पडलं तर शशिकांत शिंदे या तालुक्यात येणार नाही, तुम्हाला खास करून सांगतो. आत्मविश्वास लागतो आणि आपल्या माणसाबद्दल करण्याची एक तळमळ लागते, आपलेपणा लागतो. म्हणून आपला माणूस वाढला पाहिजे, आपला माणूस मोठा झाला पाहिजे, ही भूमिका मनात कधीतरी मातीच्या नात्याने तुम्ही उभी करा. संधी परत येत नसते. अजून कोणतरी भविष्यामध्ये मोठा होईल, तोपर्यंत काय होणार याचा विचार करा. आणि हृदयापासून तुम्हाला सांगतो, तुम्ही ह्या माझ्या नगरसेवकावर विश्वास टाकला ना, मग समोरच्यांना सुद्धा कामं करायला लागतील. आणि नगराध्यक्ष कोण व्हायचा ते पण हे पाच नगरसेवकांनी तुम्ही ठरवा, एवढं तुम्हाला इथं सांगतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. उद्या परत मी दौऱ्यावर जाणार आहे, पण आपल्या माणसावर माझा विश्वास आहे. तुमचं हे नेतृत्व आहे, हे नेतृत्व वाढवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करा. आणि मी गॅरंटी देतो, शरद पवारांचा चेला आहे, महाराष्ट्र गाजवल्याशिवाय राहणार नाही जावलीचा पुत्र म्हणून तुम्हाला सांगतो. आणि जावली तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला. हा आपला अभिमान पाहिजे, हाच अभिमान ठेवा, बाकी जाऊन द्या, हाच अभिमान ठेवा. घरातले जेव्हा फितूर होतात ना, ते पाय अडकवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा अडचण निर्माण होते. पण तुम्ही एकदा ठरवलं की बेड्या तोडायच्या, त्या बेड्या तोडण्याचा प्रयत्न करा. परत कधी शशिकांत शिंदे कोण जन्माला येईल मला माहित नाही, भविष्यात कोण नेतृत्व दिसतंय का मला पण माहित नाही. पण ज्यावेळेला विश्वास येतो जावलीच्या इतिहासाचा, त्यावेळेला तो तेवढा पेटवण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती करायला आलेलो आहे. आणि ह्या पाच उमेदवारांची निशाणी आहे तुतारी. एकदा तुतारी जावलीत वाजवून द्या परत, आणि ती एकोणतीसला ह्याच्यापेक्षा डबल वाजवायची आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला अगोदरच सांगतो, मला बऱ्याच जणांचे फोन आले, साहेब तुम्ही अगोदर पॅनल उभा करणार असाल तर आम्ही तुमच्याकडे आलो असतो. आत्ताच सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा आपण लढवणार आहे. कार्यकर्ता त्याच्याशिवाय उभा राहत नसतो. मग नेता मोठा होतो आणि कार्यकर्ता तसा ठेवला तर त्याला काय अर्थ राहिला? म्हणून माझे कार्यकर्ते सामान्य असून द्या, गरीब घरातले असून द्या, कोण मोठा नाही तर. सुरेशराव माझ्यासाठी एकटा शिलेदार राहिला होता, प्रकाश तिथं एकटा शिलेदार राहिला होता. आमचे गुरुजी आहेत, प्रकाश गेला आमचा एक दुसरा प्रकाश कोकरे, प्रामाणिक प्रेम करणारा होता. दबावाचं राजकारण, इतका दबाव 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 दबाव. आम्ही पूनमला उभी केली, वकील आहे राजू आहे आमचा, साधा कार्यकर्ता. राजू तुझ्या कांतीबाई मी कुठे ते शोधतोय जरा.
चालतंय. जो बंड करतो ना, माझा कोणाच्या विरोधात माझा बंड नाही, माझा विचार बंड तेव्हा फक्त भाजपच्या विरोधात आहे. मी आज सांगतो की बाजारपेठ मुंबईकरावरून पण चालते. माझ्या माथाडी कायद्याला संपवण्याचा घाट सुरू झाला, कोणी आवाज उठवलेला नाही, कोणी उठवलेला नाही. तो कायदा संपवायला निघाला म्हणजे अख्ख्या जावली तालुक्यातले जेवढे माथाडी कामगार ते बेकार होते. कशी बाजारपेठ वाढेल? मुंबईमधला आपला माणूसच उद्ध्वस्त करायला लागलेले आहे. आमची माणसं मुंबईला आता सोन्याचा भाव आलेला आहे, सोन्याचा. आणि आमचा अभिमान आहे मुंबई. हे मुंबई तोडण्याचा जो जो प्रयत्न करेल ना त्याला उखडून टाकायची ताकद सुद्धा जावलीकरांनी ठेवली पाहिजे. एकशे पाच हुतात्मे दिलेत आम्ही हो. एकशे पाच हुतात्मे दिलेल्या महाराष्ट्रातली मुंबई तोडण्याचं षडयंत्र होतं का हे आम्ही बोलत नाही. आम्ही मुंबई तोडणार नाही, आम्ही मुंबई तोडणार नाही म्हणून सांगितलं जातं. आम्ही विचारलं कधी तुम्हाला मुंबई तोडणार? तुम्हीच का सांगता? म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीतरी पाप आहे. उद्योगपतींच्या हातामध्ये घालायची उद्योग मुंबई. सगळ्या देशामधले राज्यामधले कायदे जे आहेत ना ते सामान्य लोकांसाठी राहिले नाही. माणसाच्या मनामध्ये एक नाराजगी आहे. सर्वसामान्य शेतकरी आत्महत्या करतायत. परवाच्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये देशात जास्त शेतकऱ्यांनी कोणी आत्महत्या केलेली दाखवलेली आहे कुठल्या राज्यामध्ये, तर महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवर आहे. रोज माणसं मरतात आणि ते सांगतात योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू. आमच्या महिला भगिनी अत्याचार होतोय, तीन वर्षाच्या मुलीला ठेचून मारलं जातं. पोलीस आमचे मित्र आहेत, त्यांना मोकळ्याने कामच करून दिलं जात नाही. सारखा फोन येणार, कारवाई करू नका, इथल्या नाही राज्यातल्या. प्रचंड प्रमाणामध्ये प्रशासनाच्या आणि या सगळ्याच्या असलेल्या यंत्रणेचा इतका त्रास व्हायला लागला, कायदा सुव्यवस्था बिघडली, लोकांना न्याय मिळत नाही, राजकीय हस्तक्षेप वाढला, सामान्य माणसाला आवाज उठवण्याच्या संदर्भातला नव्हे तर नेत्यांना सुद्धा आणि पक्षाच्या लोकांना सुद्धा आवाज उठवायला अधिकार मिळाला नाही.
आणि हल्ली निवडणुका होतील का नाही याची शंका आहे, आणि झाल्या तरी तुमची मतं तुम्हाला मिळतील का नाही याची शंका आहे. यशवंत सिन्हा म्हणाले परवाच्या दिवशी माजी अर्थमंत्री की विरोधी पक्षांनी आता निवडणुकीवर बहिष्कार टाकावा, यापुढे निवडणुका तुमच्या झाल्या तरी तुम्ही निवडून येऊ शकत नाही, अशा प्रकारची यंत्रणा राबवली जात असेल तर लोकशाही कुठं राहिली? तर तुम्हाला मी सांगतो, एक दिवस निसर्गाला परिवर्तन करावं लागतं, तसं या देशामध्ये सुद्धा परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते जर परिवर्तन करायचं असेल ना तर त्याला क्रांती करावी लागते, आणि ती क्रांती करण्याची ताकद आपल्या मातीमध्ये आहे. नेपाळमध्ये क्रांती झाली, बांगलादेशमध्ये क्रांती झाली, श्रीलंकेमध्ये क्रांती झाली, भारतामध्ये होऊ नये अशी माझी इच्छा आहे. पण महात्मा गांधींच्या माध्यमातून केलेली क्रांती या अहिंसेच्या माध्यमातून जगाला दाखवून दिली, तीच परत क्रांती या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये व्हायची असेल तर ती जावलीतून सुरू व्हावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी माझ्या लोकांच्या पाठीमागे ठामपणाने उभा राहील. म्हणून आपल्याला विनंती करतोय, एक संधी फक्त जावलीच्या राजकारणाच्या बदलाची एक संधी फक्त, हे वार्डाचा, भावकीचा, गटाचा प्रश्न येणार नाही. हा जावलीच्या भविष्याच्या राजकारणाचा प्रश्न आहे, समाजकारणाचा प्रश्न आहे. मी मान्य केलं असतं की ताकदीचा एक माणूस असा आहे की तो राज्याच्या आणि जिल्ह्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो, मी दाद दिली असती. परंतु एक संधी आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल करण्याची, राज्याचा अध्यक्ष आहे, मला अभिमान आहे. आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत एकदा ह्या असल्या संघर्षाच्या काळामध्ये जबाबदारी दिलेली आहे. रात्रंदिवस पळेल, तुमचा माणूस आहे, थकणार नाही, पण इतका पळून परत पक्ष तर उभा करेल, पण तालुक्याचा अभिमान वाढला अशा प्रकारचं नेतृत्व करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना भावनिक मी सांगतो, खरी पाच लोकांना निवडून दिल्यानंतर राजकारणाच्या बदल्याचा वारा या जावलीतून उभा राहून द्या, आणि ते मेढ्यातून सुरू झालं तर तालुक्यात निश्चितपणाने होईल, अशा प्रकारची विनंती करायला आलेलो आहे. निर्णय शेवटी माझ्या जनतेच्या आणि जनार्दनाच्या मनामध्ये असेल तो आहे. आजही म्हातारी माणसं इतक्या लांबून पण येतात, तो माझ्या प्रेमापोटी येतात. तालुक्यातली माणसं उभी राहायचं का नाही विचार करत असताना सुद्धा माझी पाच बहादर उभी राहतात, हे कौतुक आहे. मला विश्वास आहे की आपण सगळेजण माझ्या असलेल्या ह्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यालच, पण या नगरपंचायतीच्या निवडणुकीनंतर जावलीमध्ये परत एकदा राष्ट्रवादी उभारी घेईल, जी पूर्वी सगळ्या ग्रामपंचायत, सगळ्या सोसायट्या, सगळ्या नगरपालिका, सगळ्या असलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या जशा राष्ट्रवादीच्या आधिपत्याखाली आलेल्या होत्या तसाच या पद्धतीने पुढची क्रांती करण्याचा प्रयत्न आपण कराल हा विश्वास माझ्या आशयातल्या मेढ्याच्या सगळ्या जनतेला विनंती करतो. मनापासून आलेल्या सर्वांचा आभार मानतो आणि विश्वासाने जातो. एक दिवस असा येईल की दोन तारखेनंतर झालेल्या निवडणुकीच्या मतदानाला तीन तारखेला सगळ्यात जास्त मताने निवडून आलेले उमेदवार कुठले असतील तर माझे पाच उमेदवार असतील हा विश्वास व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.